कुंभ राशी, श्री स्वामी समर्थ. या आठवड्यात विश्व तुमच्यावर खास दृष्टी ठेवून आहे. जुन्या गोष्टी संपतील, नवीन संधी उघडतील आणि तुमच्या मेहनतीला योग्य दिशा मिळणार आहे. पैसा, करिअर, नातेसंबंध आणि तुमची वैयक्तिक ऊर्जा या आठवड्यात नेमकं काय बदलणार? चला जाणून घेऊया कुंभ राशीचा संपूर्ण साप्ताहिक भविष्य. हा आठवडा पूर्णपणे माइंड, प्लॅनिंग आणि ॲक्शनवर आधारित आहे. तुमचे निर्णय स्पष्ट असतील, विचार वेगाने चालतील आणि स्वतःसाठी योग्य मार्ग काढता येईल. ताणतणाव कमी होईल आणि प्रगतीची सुरुवात होईल. करिअर व कामकाज. या आठवड्यात कामात स्थिरता आणि नवी प्रेरणा मिळेल. ऑफिस किंवा नोकरीधारी, एखादं प्रलंबित काम पूर्ण होईल. वरिष्ठांकडून कौतुक, टीमवर्क सुधारेल. तांत्रिक कामात वेग वाढेल. मध्य आठवड्यात चांगला प्रतिसाद. नवीन कंपनीतून कॉल येण्याची शक्यता. व्यवसाय, नवीन क्लायंट हाताशी. ऑनलाईन कामातून प्रगती. आर्थिक गती स्थिर. महत्त्वाचा मुद्दा, या आठवड्यात घेतलेले निर्णय फायदा देतील. आर्थिक स्थिती, या आठवड्यात पैसा स्थिर राहील. सकारात्मक गोष्टी, अडकलेले पैसे परत मिळू शकतात. खर्चावर नियंत्रण, छोटा पण निश्चित फायदा. सावधगिरी, घरगुती अनपेक्षित खर्च. गुंतवणूक करताना कागदपत्रे नीट तपासा. प्रेम आणि नातेसंबंध, नात्यात संवाद वाढेल. पूर्वीचा गैरसमज दूर होईल. छोटा ट्रिप किंवा डेट करण्याची शक्यता. सोशल मीडिया किंवा फ्रेंड सर्कलमधून नवीन व्यक्ती भेटू शकते. आध्यात्मिक किंवा शांत स्वभावाची व्यक्ती आकर्षित होईल. कुटुंब, घरात आनंदाची वातावरण. एखाद्या कौटुंबिक निर्णय तुम्ही घेताल. आरोग्य, या आठवड्यात तुमचं मानसिक आरोग्य चांगलं राहील. लक्ष द्या, पाठीचा किंवा खांद्याचा ताण, स्क्रीन टाईम कमी, झोपेचा त्रास असल्यास रात्री हलकं खाणं. सकारात्मक, एनर्जी लेव्हल वाढलेली राहील. आठवड्याच्या शेवटी माइंड शांत राहील. वैयक्तिक जीवन व अध्यात्म. या आठवड्यात तुमचं प्लॅनिंग स्ट्रॉंग होईल. स्वतःची ओळख ठळकपणे जाणवेल. सरप्राईज आयडिया किंवा नवीन दिशा सुचेल. ध्यान, निसर्गामध्ये फिरणं किंवा 5 मिनिटं शांत बसणं फायदेशीर. आठवड्याचा उपाय, रविवारी किंवा सोमवारी 5 मिनिटं सूर्यप्रकाशात बसा. ध्यान, निसर्गामध्ये फिरणं किंवा 5 मिनिटं शांत बसणं फायदेशीर. निळा किंवा आकाशी रंग वापरा. एखाद्या गरजू व्यक्तीस थंड पाण्याची बाटली दान करा. जर कुंभ राशीचा हा साप्ताहिक राशीफळ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि दर आठवड्याला भविष्य जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा.